सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. सांगली जिल्ह्यातील आँनलाईन कसिनो बंद करा, अन्यथा शिवसेना स्टाईलनं आंदोलन करण्यात येईल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महाराष्ट्र कामगार सेना सांगली जिल्हा उपाध्यक्ष सचिन चव्हाण यांचं वक्तव्य. सांगली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महाराष्ट्र राज्य कामगार सेना सांगली जिल्हा उपाध्यक्ष सचिन चव्हाण यांनी माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांना निवेदन दिले असून या निवेदनामध्ये त्यांनी म्हटलं आहे, संपूर्ण सांगली जिल्ह्यातील आँनलाईन कसिनो बंद करण्यात यावा आणि त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी. सांगली जिल्ह्यामध्ये आँनलाईन कसिनो चालकांनी धुमाकूळ घातला असून त्यामुळे आजची तरुण पिढी बर्बाद होत आहे, अनेकांचे संसार मोडत आहेत, अनेक जण आत्महत्याला प्रवृत्त होत आहेत. त्यामुळे या कसिनो चालकावर ताबडतोब कडक कारवाई करण्यात यावी, अन्यथा शिवसेना स्टाईलनं आंदोलन करण्यात येईल, असा इशारा यावेळी सचिन चव्हाण यांनी दिला आहे.
जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र. आज पोलीस अधीक्षक कार्यालय सांगली येथे आँनलाईन कसिनो क्लब हा जु मोठा जुगारांचा अड्डा ब जुगाराचा अड्डा बनलेला आहे. यामध्ये आँनलाईन कसिनो क्लबमध्ये लहान मुले, घरातील जबाबदार कुटुंब प्रमुख या ऑनलाईन कसिनोला बळी पडत आहेत आणि या ऑनलाईन कसिनोमार्फत पूर्ण कुटुंबातील व्यवस्थेला तडा जात आहे. या ऑनलाईन कसिनोमार्फत अनेकांचे प्रपंच उद्ध्वस्त झालेले आहेत आणि घरेदारे विकण्याची वेळ आलेली आहे. काहींनी जमिनी विकलेल्या आहेत तर काहींनी याला बळी पडून आत्महत्या केलेल्या आहेत. आणि या ऑनलाईन कसिनोवरती असे काही निदर्शनास आले की ऊसाची बिले एका दिवसामध्ये दोन दोन तीन तीन लाख रुपये ऑनलाईन कसिनोमध्ये उधळली जातात आणि हे ऑनलाईन कसिनो चालक मात्र गबरगंड होऊन मस्तीमध्ये फिरत आहेत, आय टीत फिरत आहेत, गुंडागर्दी करत आहेत. जे कोणी याच्यावरती आवाज उठवत आहे, जे कोणी याच्यावरती कारवाई करा म्हणतं आहे, या अशांच्यावरती धमकवण्याचा प्रयत्न, त्यांना गुंड घालून मारण्याचा प्रयत्न अशा मोठ्या प्रमाणात सांगली जिल्ह्यामध्ये या पूर्ण धुमाकूळ माजला माजलेला आहे. या ऑनलाईन कसिनोवाल्यांचा, क्लबवाल्यांचा योग्य तो निवाडा केलाच पाहिजे. यांना जर मस्ती असेल तर ती सगळी मस्ती मी आज सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिलेले आहे की ऑनलाईन क्लबवाले, कसिनोवाले या जुगारांचा अड्डा सांगली जिल्ह्यातून पूर्ण उद्ध्वस्त करून टाका, यांच्यावरती कडक कारवाई करा. यासाठी मी आज एस पी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. तरी या सर्व सांगली जिल्ह्यातील ऑनलाईन कसिनो क्लबवाल्यांच्यावरती कडक कारवाई व्हावी आणि सांगली जिल्ह्यातून यांना हद्दपार करावं या ऑनलाईन कसिनोला आणि क्लबला, अशी माझी अपेक्षा आहे. त्याच्यावरती कडक कारवाई होईलच आणि अशी मा अशी मला असा मला विश्वास आहे. साहेब त्याच्यावरती कडक कारवाई करतील, या ॲक्शन घेतील आणि यांना पळता भुई थोडी करतील असा मला विश्वास आहे. तरी मी कारवाई कडक करण्यासाठी, जर कारवाई नाही झाली तर याच्या पुढं या ऑनलाईन कसिनो क्लब काय असतील ते या सगळ्या जुगारांच्या अड्ड्यावरती याच्या पुढं तीव्र आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांच्या वतीनं उभा करू अशी मी सगळ्यांना ग्वाही देतो. तरी सर्वांनी यासाठी, या लढ्यासाठी सर्वांनी सांगली जिल्ह्यातून मला मदत करावी, मला पाठिंबा द्यावा अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तेजस्वी न्यूज मराठीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी.